रिश्ता नहीं है दोनों को फिर भी बांधे कोई डोर है।
इस दोस्ती को क्या नाम दे हम, ये बात कुछ और है.
दीवानापन कह सकते हो.
तर सगळ्यांनी वेळ ठेवून द्या. आपल्या संपर्कात इतर जे असतील त्यांना सुद्धा आतापासून सांगून ठेवा.
आणि आजच्या कार्यक्रमामध्ये इतकं भरभरून सांगा की ते पुढच्या वर्षी आलेच पाहिजे. तुम्ही मिस कसं केलं?
नाही नाही, आपले फोटो बघून ना त्यांना असं हे वाटणारच, आपण जायला पाहिजे होतं, आपण जायला पाहिजे.
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी. हे नडायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही. आम्ही सोबत हाय, आमची पावर हाय, दणका तुम्हाला सोसायचा नाही. आपली यारी लई भन्नाट हाय, आपली यारी लई बुंगाट हाय, आपली यारी लई भन्नाट हाय आपली.
सगळ्यांनी पर्सनल प्रोफेशनल जीवनाविषयी भरपूर आठवणी शेअर केल्या, बी एड विषयी आठवणी शेअर केल्या. बी एडने मला काय दिलं? एक आयुष्यभराची पार्टनर दिली आणि एक म्हणजे तुम्ही सगळे मित्रपरिवारच आहात, पण I miss him, Pravin Pawar जो नाही आहे आज, त्याच्यासारखा जीवलग त्याच्यासारखा जीवलग मित्र दिला नाही आला आज, काही कारण असते वेगळी. हे दोन व्यक्ती म्हणजे थोड्या क्लोज, बाकी सगळे आपण फ्रेंड्स आहोत. आणि तुम्ही सगळे म्हणताय की रामदासने केलं रामदासने केलं, असं काही नाही. तुम्ही सगळ्यांनी वक्तदान केलंय. म्हणजे तो मध्ये मी मेसेज सुद्धा टाकला होता, एक छान आला होता की वक्तदान ही काळाची गरज आहे. म्हणजे वेळ द्यायला नाही आता लोक पैसे देऊ शकतात तुम्हाला, चला काय पाचशे रुपये हवे या, मी येऊ शकत नाही, असं असं आत्ताचा काळ आहे. तर तुम्ही आला नसता की मी तुम्हाला उचलून घेऊन आणू शकलो, गाडीने आणू शकलो नसतो, बरोबर? तुम्ही स्वतः विलिंगली आलात.
स्वाती परब पूर्वीची, आता योगायोगाने स्वाती परबच आहे. मिडल नेम चेंज झालंय. मी ठाण्यालाच राहायची, आता पण ठाण्यालाच राहते. विशेष मला ते काही चेंजेस झाले नाहीये. बी एड झालं माझं, नऊ महिने खूप छान गेले. छान गेले म्हणजे काय असं घाबरतच गेले. लेसन प्लॅन काढायचे, लेसन प्लॅन काढायचे, ते चेक करायचे म्हटलं होते, एक भीती असायची.
पण ते सगळ्या दिव्यातून गेलो. लोंढे मॅडमचं खूप चांगलं मार्गदर्शन आम्हाला मिळालं. आम्ही लेसन वगैरे छान घेतले. दीपाली मॅडम, त्यानंतर आपल्या प्रिया मॅडम यांचं सुद्धा मार्गदर्शन आम्हाला मिळालं. कविता, शीतल, मी असं ते एक चांगलं बॉन्डिंग पण झालं होतं आणि त्यांच्यामुळे असं खूप मार्गदर्शनामुळे चांगलं आम्ही पुढे पण गेलो. बी एड झालं. योगायोगानं पहिल्याच वर्षी मला शा पहिलाच इंटरव्ह्यू मला तिथे माझं सिलेक्शन झालं. मला तिथे आठवी नववी दहावी दिलं पहिल्याच वर्षी. मी अशी टेन्शनमध्ये कसं होणार माझं, पण एक ते होतं की ते जे काही शिकलो ती शिदोरी होती सोबत, ती सोबत घेऊन मी मुलांना कॉन्फिडन्सली शिकवलं. सगळे मुलं माझे शंभर टक्के पास झाले. ते मला म्हणजे खूप मोठा आनंद होता तो माझ्यासाठी.
यारा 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 फ्रेंडशिपचा खेळ सारा. यारा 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 फ्रेंडशिपचा खेळ सारा. येडे चाळे कधी उन्हाड मस्ती, जरी जागरण तरी ना सुस्ती. यारी ओके मग सरी बरस दिल फुल दिल फ्रेंडशिपच्या बागा. भले असे मोठी खिशास खिडकी, तरी कधी कुणा लागे ना तडकी. यार असो छोरा या गोरी लडकी, दिलात हक्काची जागा.